शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग फुल इंटरेस्टेड होणार आहे. आजचा ब्लॉग पण आपण भरपूर उशिरा चालू करतो आहे आणि या ब्लॉगमध्ये विचार केला तर आपण एक काहीतरी वेगळाच आज ब्लॉग बघायला भेटणार तुम्हाला. बघूया आपण आणि भेटूया आजच्या ब्लॉगमध्ये, शेवटपर्यंत राहतो तो. आज आंघोळ नाही केली वाटतं म्हणून सेंट सेंट मारतोय.
हे केले सकाळी सात वाजता.
आज आंघोळ नाही केली बाया गायकवाडनी, तुम्ही बघू शकता.
सात वाजता उठून नऊला कॉलेजला गेले.
आणि भरपूर गरम होते आज आणि आम्ही चाललोय कुठेतरी, आम्ही तुम्हाला भेटू आणि दाखवू कुठे चाललोय तो. भैया गायकवाड आलाय, भरपूर उशिरा आलाय, कधी पण लेट आणि सेट असा भैया गायकवाड आहे. आता आम्ही दोघं जण निघणार आहे थोड्या वेळात, मी आणि भैया गायकवाड. आम्ही या टाटा पंचमध्ये जाणार आहे आणि या टाटा पंचमध्ये आम्ही चाललोय कुठे ते तुम्हाला दाखवतो. आम्ही जाता जाता कुठे जातोय ते तुम्हाला समजेलच आणि तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आम्ही इथे आता सी एन जी भरतोय, बघू शकता तुम्ही. आम्ही सी एन जी भरायला आलोय आणि आमची टाटा पंच, या टाटा पंचमध्ये आम्ही चाललोय. आणि विचार करा तुम्ही, पाठी पण टाटा पंच आहे, पुढे पण टाटा पंच आहे, मध्ये पण टाटा पंच आहे. आणि आमचा भैया गायकवाड फुल खुश आहे. आणि आता आम्ही निघतो इथनं, सी एन जी भरतो आणि इथनं मग आम्ही जातो पुढे. भैया गायकवाड एकदम खुश आहे. भैया गायकवाडला मी घेऊन चाललोय, तर भैया गायकवाडला फिरायला लय आवडतो. आणि आम्ही सी एन जी पंपावरती तुम्ही बघू शकता. जैन बेटे
आताच तुला.
नाही चांगला अँड्रॉइड आहे तो. कॅमेऱ्यात तेवढे चार साडेचार हजाराचा असेल मोबाईल.
काय म्हणतो?
अँड्रॉइड लय स्वस्त झाले. तो तसा दिसतोय फक्त.
लुक बरं वाटतं.
हम्म? हम्म.
लुक बरं वाटतं.
अटल सेतू.
फर्स्ट टाइम वाटत, फर्स्ट टाइम वाटत.
हम्म? तू फेरत नाही झाला असेल ना कधी?
काहीच नाही संबंध.
पुढं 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 भारी आहे. अटल सेतू. हॅलो, हाँ, नहीं, ब्लू डार्ट ऑफिस मालूम है? चांभारली में परदेसी हार्डवेयर देखो, शॉप में उमा शंकर कॉम्प्लेक्स. चांभारली स्टॉप पे देखो ना, चांभारली का स्टॉप है. हाँ, तो उसके उधर देखो उमा शंकर कॉम्प्लेक्स है, ब्लू डार्ट का ऑफिस रहेगा. हाँ हाँ, हार्डवेयर के बाजू में देखो ब्लू डार्ट का ऑफिस रहेगा, ब्लू डार्ट करके लिखा होगा. भैया गायकवाड आणि आम्ही आता आलोय मार्केटला. गेल्यावर तुम्हाला आम्ही मार्केटमध्ये काय काय करतोय ते दाखवू. तुम्ही बघू शकता आम्ही आलोय ते फुल मार्केट. तुम्हाला मगाशी सांगितलं ना, आम्ही फुल मार्केटमध्ये आलोय. हे बघा फुलं, भरपूर प्रकारचे इथे फुलं आहेत. आणि आम्ही फिरतोय मार्केटमध्ये. तिकडे पण फुलं आहेत, तिकडे लाईट्स आहेत. भैया गायकवाड भैया गायकवाड फुल एन्जॉय करतोय, पण दिसत नाही येतो बघा. चष्मा बिष्मा लावलाय, काळोख पडलाय त्याच्या आईल्यावर. लाईटचा market, full lights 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 lights, पूर्ण लाईटच लाईट आहेत. बघू शकता तुम्ही.
हा पूर्ण मार्केटच आहे लाईटचा. पूर्ण मार्केटमध्ये लाईट्सच आहे. लाईट्स, लाईट्स, लाईट्स. पूर्ण मार्केटमध्ये लाईट, लाईट, लाईट. पूर्ण शेवटपर्यंत आहे. पूर्ण शेवटपर्यंत लाईटच आहे. लाईट्स सगळ्या बॅटरीवरच्या लाईट्स आहेत. आता अजून एक ठिकाणी आम्ही लाईटच्या मार्केटमध्ये आलो. इथे पण लाईटचा मार्केट आहे. पूर्ण लाईट्स इथे आहेत. पूर्ण lights market, light, light, lights. कुठेही जाल तिथे लाईट्स तुम्हाला बघायला भेटतील. भैया गायकवाड बघू शकता कसला छावा दिसतोय. आणि आम्ही इथे लाईटच्या दुकानात लाईट्स घेतोय. लाईट्स घेऊन झाले की आम्ही फुल मार्केटला जाऊ, तेव्हा तुम्हाला भेटू.
फ्रेश माल है, फ्रेश माल.
फुल मार्केट, फुल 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 फुल
पॉट में डालो, इसमें डबल आ गया, डबल आ गया, इतना लंबा नहीं रहता.
सगळे फुल फुल्स मार्केटमध्ये आम्ही बोललो ना जाणार होतो, तोच तो फुल मार्केट. हा बघा सगळ्या फुल्स आहेत इथे. तर आम्ही हे फुल्स घेतोय आणि या फुल मार्केट्स सगळे फुलं आहेत इथे.
बीच में जो लंबा दिख रहा है ना भाई, इतना ही लंबा आता है.
मार्केट इथे बघू शकता. Markets, market, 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 market. एवढी गर्दी आहे मार्केटमध्ये, बघू शकता तुम्ही. फुल गर्दी आहे मार्केटला, फुल गर्दी. भैया गायकवाड उभा आहे बघा. हमाल, त्याला आम्ही हमाल आणलाय. <laughs> हमाल हे सगळा सामान दाराला त्यालाच पकडायला लावला. भैया गायकवाड, भैया गायकवाड दमलाय आणि बसलाय, बघू शकता तुम्ही. फुल घाम निघलाय. आणि आम्हाला काय काय उचलते दाखव, एक पिशवी दाखव ती पिशवी. माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे एवढीशीच पिशवी आहे. भैया गायकवाडकडे लय मोठी पिशवी आहे. भैया गायकवाड आणि आम्ही दोघं जण
मला स्नॅप काढून
स्नॅप काढतोय. आणि आम्ही आता काय खाणार आहे? सँडविच. सँडविच खातोय. तुम्ही पण या सँडविच खायला.
या या.
सँडविच घेतला, या सँडविच खायला. मित्रांनो आता नाश्ता केला आम्ही आणि हमाल बघू शकता आमचा हमालगिरी करतोय. आम्ही नाश्ता करून आता निघालोय. आता आम्ही पुढे परत चाललो लाईटच्या इथं. लाईट बघू काहीतरी एक युनिक युनिक लाईट घ्यायची आम्हाला, ती बघतो आणि आम्ही निघताना तुम्हाला परत भेटतो.
परत आम्ही लाईटच्या दुकानात आलोय, आम्ही लाईट्स घेतोय. लाईट्स घेऊन झाले तर आम्ही इथनं निघू आणि परत पुढे जाऊन तुम्हाला भेटतो.
बघू शकता, इथं लेट झालाय आणि मला प्रॅक्टिसला जायचे दहीहंडीच्या.
आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.